ये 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 ये.
तर नमस्कार मित्रांनो, आर के व्लॉग्स या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी आमच्याच गावातील एक त्यांनी नवीन सुरुवात व्यवसायाला गेली कुक्कुटपालन म्हणून गावरान, तो तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि हा आता आजूबाजूचा परिसर बघू शकता आणि हा मांडव आहे. आता ही मांडव पद्धतच कोकणातली नाहीशी झाली आहे आणि ह्या काकांनी एक पद्धत ठेवली अजून परत मांडव म्हणून. आणि ही त्यांची थोडीशी छोटीशी बाग, शांत वाटते एकदम, मन प्रसन्न करणारी ही सकाळ आहे. तर भेटू आपण तिकडे, चला मग. हां, पहिलं तुमच्या दोघांचा परिचय सांगा.
माझं नाव सुरेश काशीराम जाधव, मुक्काम अरोळे, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग,
तुम्ही काकी?
सुनंदा सुरेश जाधव, राहणार अरुळे, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
राहणार अरोळ.
ही सुरुवात कधीपासून केलात तुम्ही?
दोन वर्षे झाली.
सुरुवातीला किती पक्षी होते तुमच्याकडे?
सुरुवातीक दहा दहा पक्षी होते.
शंभर दहा प दहा.
दहापासून स्टार्ट केलास. आणि ह्या व्यवसायात म्हणजे खाद्य कोणते कोणते टाकता तुम्ही या पक्ष्यांना?
खाद्य गहू खाद्य, परत पाण्यात टाकायचं लिक्विड, त्यांना औषध वेळेच्या वेळ द्यायला लागतं.
हां
दिवसातून दोन वेळा खाद्य त्यांना टाकावं लागतं.
हां. आणि एका पक्षीची साधारण किंमत किती असते?
एका पक्षाची किंमत साधारण आठशे रुपये.
आठशे रुपये.
आठशे.
आणि मग ती विक्री कुठे करता तुम्ही?
विक्री गावातच करतो.
इकडेच, म्हणजे इकडच्या इकडेच विक्री करत असते.
हो, इकडेच. हो हो, गावचं.
आणि कोंबड्यांका दिवसात किती वेळ देतास तुम्ही?
आम्ही ते कंटिन्यूस म्हणजे सात आठ तास, आठ तास त्यांना कंटिन्यूस आम्ही सोडलेलेच असतात बाहेर.
म्हणजे दिवसाची सुरुवात सकाळ इकडूनच होता, जे दिवसात सुरू
हां, हो हो. सकाळी दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी साडेपाचपर्यंत त्यांचं काम स्टार्टच बाहेर.
म्हणजे काम स्टार्टच असतं तुमचं. हां. आणि मग ह्या व्यवसाय गावात फायदेशीर हा की नाही?
हो, हे गावात मस्तपैकी फायदेशीर आहे.
आणि मग उत्पन्न देऊ शकता काय गावात?
हो हो, उत्पन्न पण देऊ शकतो.
गावात राहून पण ह्यो व्यवसाय करू शकतास तुम्ही, चांगलं आहे एकदम, फायदेशीर आहे.
हो हो, चांगला एकदम.
आणि को आणि मग ह्या व्यवसायाबद्दल अजून काय सांगशात मग तुम्ही? म्हणजे लोकांका काय संदेश देशात, ह्यो व्यवसाय करूचो की नाही करूचो, फायदो हा की नाही तेवढं?
फायदा आहे या व्यवसायामध्ये.
फायदा या गोष्टीचा, या कोंबड्यांचा फायदा आम्हाला खूप होतो आणि लोकांना पण आम्ही सांगतो की तुम्ही पण असं कुक्कुटपालन करा.
म्हणजे तुम्ही कोणता प्रशिक्षण वगैरे काय घेतलाच नाही, म्हणजे इकडे स्वतः शिकलात.
काय घेतलं नाही. हो, स्वतः स्वतः.
आणि मग धोको कोणत्या कोणत्या गोष्टीपासून हा कोंबड्यांका?
आता धोको म्हणजे ब हा तुमचा पक्षी कावळा, पुन्हा तुमचं तो गे हे शिकरा,
इकरा.
हां.
ही दोन प्राणी आणि ह्या कुत्री मांजरापासून ते हे त्रास देतात.
मुंगूस.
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 मग त्यासाठी आम्ही हे केलं आहे, शेड बांधली आहे,
हा, ती छोटीशी शेड बांध.
हा.
छोटीशी शेड बांधली आहे.
हां हां.
हां,
किती दिव किती दिवस झाले त्या शेड बांधून?
तर शेड बांधून जवळजवळ एक महिना झाला.
आणि मग तुम्ही कोंबड्यांका आता अजून एक शेड आहे का तुमची?
अजून शेड नाही, आता आतमध्ये आहे, ती मोठी आहे.
असं
म्हणजे ती अजून फ्युचरमध्ये करणार आहे शेड.
करणार करणार आहोत.
करणार,
म्हणजे ह्यो व्यवसाय तुम्ही मोठो करणार आहेस.
हा हा मोठं करणार.
मोठं करू.
नाही नाही, हा चांगला गावात. अंडी विकतास काय?
आता अंडी वगैरे अजून आम्ही विक्रीला नाही लावली.
अजून नाही विक्री.
मग फक्त कोंबडीचं
को कोंबडी
कोंबडीच पक्षी
पक्षीच वगैरे विकतास?
याच्या पुढे अजून कोंबडी वाढवली तर नंतर मग अंडी सुद्धा विक्री करणार.
आम्ही शेड वगैरे बांधणार आहोत, चिऱ्यांची वगैरे व्यवस्थित.
हां हां. म्हणजे प्लॅन हा पुढचा अजून तुमचा.
हो, प्लॅन यावर्षी आम्ही करणारच म्हणतोय.
हे चांगली सुरुवात आहे ही. हां. तुमच्याकडच्या गावातले करले काका,
हा.
हा.
काय यांच्या व्यवसायाबद्दल तुमका काय वाटतं?
काय त्यांचा व्यवसाय चांगला आहे, सुशिक्षित आहे आणि पोटभरू धंदा आहे त्यांचा. त्यांचे
सगळ्यांनी उतरू हवे की नाही या व्यवसायामध्ये?
व्यवसायामध्ये उतरण म्हणजे ज्याचं व जमीन वगैरे असेल त्याने ते क केलं पाहिजे.
इच्छा असल्यावर करू शकता, असं काय नाही.
हा, विचार करू शकतो. आम्ही बी केलं होतं ते.
हे व्यवसाय तुम्ही पण केलेला.
होय.
त्यांचा गाईंचा व्यवसाय.
गाईचा होता, कोंबड्याचा, पण तो आम्ही विकून टाकले. आता झाले आमची तिकडे संपले.
म्हणजे तुम्ही पण ह्या व्यवसायात अगोदर उतरलेलाच.
उतरला.
चांगला आहे, म्हणजे आता हे नवीन करतात तर चांगला आहे एकदम व्यवसाय.
व्यवसाय चांगला आहे. घर बसल्या.
आणि इकडे त्यांची छोटीशी पक्षी आहेत. नाव टॉमी.
चारा पाणी देण्यासाठी. हा, बघू कसा येतो तो.
इकडे ये.
पळता नुसतो.
हम्म.
कुत्रा बी एक आहे.
आणि संरक्षणसाठी त्यांनी कोंबड्यांसाठी पाळला नाही.
कुत्रा बी कुत्राच्या संरक्षणासाठी कुत्रं पाळलेलं आहे.
मग मग
लय घाबरता, मस्तीखोर पण.
बघूया कसं येतं ते बघूया.
ये. <laughs>